संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा तिसरा आठवडा आजपासून सुरू झाला. मात्र लोकसभेचं कामकाज विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं आहे. राज्यसभेतही जॉर्ज सोरोस मुद्द्यावरून दोन्ही बाजूंनी झालेल्या गदारोळामुळे कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं आहे. आज लोकसभेचं कामकाज सुरू होताच विरोधकांनी गदारोळ करायला सुरुवात केली. त्यामुळे कामकाज दुसऱ्या मिनिटालाच 12 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. त्यानंतरही विरोधकांचा गदारोळ कायम राहिल्यानं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब करायला लागलं. लोकसभा आणि राज्यसभेतही आज अनेक विधायक कामकाज सूचीबद्ध आहे. लोकसभेत आज आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक 2024वर चर्चा नियोजित आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे विधेयक मांडणार आहेत. लोकसभेत आज रेल्वे सुधारणा विधेयकावरही चर्चा अपेक्षित आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव या संदर्भात प्रस्ताव मांडतील. राज्यसभेत आज बँकिंग कायदे सुधारणा विधेयक 2024वर चर्चा अपेक्षित आहे. लोकसभेत हे विधेयक या आधीच मंजूर झालं आहे.